प्रियांश, आज काय जेवणात?
कुलचे आणि पनीर मसाला.
आता आपण पनीर मसाला करतोय, त्याच्यासाठी आपण आधी ना थोडीशी सिमला मिरची आहे ना तळून घेऊया. तर ही मिरची आपण तळली आहे तेलामध्ये, आता ही आपण काढून घेऊया. आता मी हे पनीर जे आहे ते क्यूबमध्ये कापलेलं आहे आणि आता आपण ते पण तळून घेऊया. हे 100 ग्राम पनीर आहे. आता ह्याच कढईत आपण थोडंसं तूप ॲड करूया. आता पनीर पण मी तळून घेतलेलं आहे, म्हणजे तूप ॲड करूया आणि हे खडे मसाले आहेत हे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं फ्राय करूया. आता मी ह्याच्यात कांदा ॲड केला आहे, तो पण मी चांगला भाजून घेते. मी 2 मध्यम साईजचे टॅमॅटो पण टाकलेत आणि थोडंसं मीठ टाकते, म्हणजे ते चांगले टॅमॅटो भाजले जाते. आता मी हे अर्धा वाटी दही घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मी बेसन टाकलं आहे, छोटा चमचा. हळद टाकते मी पाव चमचा. 1 चमचा भरून मी ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकते. हा सब्जी मसाला आहे, हा पण मी थोडासा टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो थोडासा हे झाला आहे, शिजला आहे. मी आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते आणि ती पण चांगली भाजून घेते. आता मी ह्याच्यातच कसुरी मेथी टाकते थोडीशी, म्हणजे ती चांगली भाजली जाईल. आता मी हे सगळे मसाले आणि सगळं हे दह्यामध्ये एकजीव करून घेतलं. आता हे मी ह्याच्यात घालून घेते. आता हे मी स्लो गॅसवर चांगलं परतून घेणार आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता ते चांगलं मिक्स करून घेऊन एक उकळी काढणार आहे. आता हे उकळते, ह्याच्यात मी थोडीशी साखर घालते आणि हे तळून घेतलेलं पनीर आणि ही ढोबळी मिरची हे आपण त्याच्यात आता टाकूया. आता मी याच्यात चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते, थोडीसं कसुरी मेथी टाकली आहे त्याच्यामध्ये.
हे मी आता कुलच्यांसाठी पीठ मळते, तर मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि हे जवळजवळ असे 2 वाटी असं मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मी ह्याच्यात मीठ टाकते. हे मी पाव टीस्पून एवढा असा मी बेकिंग सोडा टाकते त्याच्यामध्ये. असं जास्त ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकते. मी थोडेसे आहेत ना सफेद तीळ टाकते आणि त्याच्यात मी हे पाव वाटी दही टाकते. मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेते आणि मग कोमट पाणी टाकून ह्याला चांगलं मळून घ्यायचं. आता मी हे कोमट पाणी घेतलं आहे आणि हे आता पिठात टाकून चांगलं मळून घेणार आहे. आता हे पीठ मळून झालं. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावूया. आता ह्याला तेल लावून आपण चांगलं मळून ठेवूया. आता हे चांगलं मळूया आपण. आता हे चांगलं मळून घेतलं आहे आणि आपण आता याला अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे ते चांगलं पीठ फुलून येईल. आता हे पीठ चांगलं फुललं आहे. आता मी हे लाटून घेते. मी ह्याला कोथिंबीर लावून असा उभा लाटून घेतलेला आहे. आता मी हा तव्यावर गरम तवा केला आहे आणि त्याच्यावरती आता मी हा टाकलेला आहे. आता ह्याला दोन्ही साईडने चांगलं भाजून घेऊया. अशा प्रकारे हा कुलचा चांगला फुगतो. आणि हा गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे तुम्हाला त्याचा त्रासही होणार नाही. मी आता ह्याला तेलच लावते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याला तूप किंवा बटर लावून घेऊ शकता.
बस.
Priyansh.
Thank you.